मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण डेट ऑफ बर्थवरनं मूलांक कसा कॅल्क्युलेट करायचा हे बघितलं आहे आणि हे पण बघितलंय की मूलांकाचे जे काही रिलेटेड ग्रह आहेत ते कुठले ते पण समजावून घेतलेले आहेत. तर आज मी तुम्हाला अगदी महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ती कुठली, चला बघूया. तर मूलांकाचे शत्रू अंक कुठले आणि मित्र अंक कुठले हे एकदा का आपल्याला कळाले ना की 50% जे काही प्रॉब्लेम आहे ते तिथेच सॉल्व्ह होतात. काय आहे ना मित्रांनो, की नेमकं आपल्याला मित्र अंक कुठले आणि शत्रू अंक कुठले हे माहिती नसतं, त्यामुळे कळतच नाही ह्या गोष्टी किंवा आपण त्या गोष्टीचा एवढा विचारच करत नाहीत की एखादी चांगली गोष्ट सुरू करायची आहे तर कुठल्या आपण तारखेला सुरू केली पाहिजे, एखादा बिझनेस सुरू करायचा आहे तर त्यासाठी आपण कुठले अंक विचारात घेतले पाहिजे, कुठले नाही घेतले पाहिजे हे आपल्याला माहितीच नसतं. कुठला फ्लॅट एखादा सिलेक्ट करायचा असेल ना तर आपण तेही बघत नाही की त्याचे टोटल किती येते. काय होतं माहिती आहे का, योगायोगाने एखाद्या वेळेस तो जो नंबर आपण घेतलेला असतो टोटल त्याची अगदी anti number येतो आणि मग गोष्टी अगदी बिघडतात. आपण म्हणतो की नवीन घरात आल्यापासून सुख लाभत नाहीये, नवीन गाडी घेतली त्याची टोटल जर का anti number आला तर मग त्या एकतर गाडीवर कर्जच होतं किंवा काहीतरी मोठे पुढे जाऊन प्रॉब्लेम होतात. मग आणि आपण म्हणतो की अरे आपल्याला ते लाभलं नाही असो का, त्याच्या मागे काही कारणं असतात, anti-numbers असतात, तर आपण ते समजून घेतले पाहिजे. तर पहिला अंक आहे सूर्य. सूर्य हा किंग ऑफ the planet आहे, रूल मेकर आहे आणि त्याचा मित्र अंक असतो 9, म्हणजेच काय मंगळ. तर मग आता मी तुम्हाला सांगितलंय की 9 हा मित्र अंक आहे, तर सगळे आता काय करतील माहिती आहे का लोक, की 9 अंक आले ना की आता हा ही आपल्या गोष्टीचा हा अंक आपल्यासाठी चांगला आहे असं करून घेतील. तर त्यासाठी सुद्धा खूप प्रिकॉशन घ्यायची असते. कसं का, 1 हा जर अंक आहे तर त्याचा मित्र अंक जर 9 असेल तर 9 टोटल येण्याकरता 1 आणि 8 आणि मग ह्याची टोटल 9 येते, तर 18 जेव्हा टोटल येते ना असा अंक घ्यायचा नाही. म्हणजे टोटल जे आहे तर 27 असेल त्याची टोटल 9 चालेल, तो मित्र अंक असेल. म्हणजे थोडक्यात काय, आपला जो काही शत्रू मित्र अंक आहे ना ह्याची टोटल कशी येते, त्याचे कुठल्या कॉम्बिनेशनवरनं येते हे पण बघणं खूप गरजेचं असतं. तर 9 हा सगळ्यात जवळचा बेस्ट आणि एकदम फ्रेंडली नंबर असतो नंबर 1चा. नंबर 2 हा चंद्र, हा पण मित्र अंक असतो नंबर 1चा. त्यानंतर नंबर 3 आणि शेवटचा 5, म्हणजे 9, 2, 3 आणि 5. मंगळ, चंद्र, गुरु आणि बुध हे मित्र अंक आहे नंबर 1चे. आणि शत्रू अंक कुठला, तर लक्ष देऊन ऐका, शत्रू अंक एकमेव आहे नंबर 1चा, म्हणजे सूर्याचा शत्रू अंक कुठला तर 8. घाबरलात ना, कारण तुम्हालाही माहिती 8 म्हणजे शनी. हो मित्रांनो, नंबर 1 मूलांक असलेल्या लोकांनी नंबर 8 पासून घाबरलंच पाहिजे आणि त्या पद्धतीनं रेमेडीज, त्या पद्धतीनं नंबर 8 पासून थोडंसं लांब राहिलंच पाहिजे, कारण त्यात फायदा आपलाच आहे. जाता जाता तुम्हाला खूप एक महत्त्वाचा उपाय मी सांगणार आहे. मूलांक 1 असणाऱ्या लोकांनी काय करायचं आहे माहिती आहे का, काळ्या कलरपासून थोडासा लांब राहायचं आहे आणि जास्तीत जास्त लाल कलर हा आपल्या वापरात आणायचा आहे. तर बघा कशा गोष्टी पॉझिटिव्हली बदलतील.